आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. सगळ्यात आधी बातमी आहे उत्तर ते दक्षिण भारताच्या पट्ट्यात सुरू असलेल्या महासंकटाची. देशात मुसळधार असा पाऊस सुरू आहे. पावसाचा कहर अद्यापही कायम आहे. एकीकडे जर बघितलं तर शिमल्याच्या दोन जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. दुसरीकडे केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन झालं, ज्यात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला. दिल्ली आणि केदारनाथमध्येही पावसानं कहर केला. याच बातम्या विस्तारानं बघणार आहोत. बातमी आहे निसर्गानं धारण केलेल्या रौद्र रूपाची. शिमल्यापासून शंभर किलोमीटर दूर असलेल्या रामपूरच्या झाकडे आणि मंडी जिल्ह्यातील राजवन गावावर प्रचंड ढगफुटी झालेली आहे. या पावसामुळे अचानक पूर आला आणि या पाण्यात सुमारे तीस जण वाहून गेलेले आहेत. घटनास्थळी एनडीआरएफची टीम रवाना करण्यात आली आहे. तसंच पोलीस रेस्क्यू टीम देखील पोहोचली आहे. ढगफुटीमध्ये एकोणीस लोक बेपत्ता झालेले आहेत. उत्तर ते दक्षिण पावसाचं महासंकट आपण बघतोय. आपण बघतोय पत्त्यांसारखी अक्षरशः इमारत कोसळलेली आहे आणि दुसरीकडे आपण बघतोय पाण्याचा प्रचंड असा प्रवाह. एनडीआरएफची टीम आणि पोलीस रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाले आहेत. देशभरातली ही तीन दृश्य बघतोय. या तीन ठिकाणी पावसाचा हाहाकार. शिमल्यामध्ये महासंकट, इमारत पत्त्यांसारखी कोसळली. दुसरीकडे केदारनाथचे दृश्य, केदारनाथमध्ये ढगफुटी झालेली आहे. आणि तिसरी दृश्य वायनाडमधली, वायनाडमध्ये भूस्खलन झालं, ज्यात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. हे निसर्गाचं रौद्र रूप तिन्ही दृश्यांमध्ये आपल्याला पाहता येईल.